हा, ठीक आहे, या.
वरचं बॅनर घ्या अण्णा.
राहणार तुमचं.
आम्ही सात्रीचे सगळे नागरिक, आमचं 2008 सालीच पुनर्वसन होणार होतं. त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी बी सांगितलं आम्हाला की तुमचे प्लॉट वाटप आम्ही करून देतोय. आमच्या आमदार साहेबांनी बी, आम्ही काल आमदार साहेबांना फोन लावला अनिल दादांना, आमच्या आमदार साहेबांनी दादा आंबळचे त्यांनी आम्हाला सांगितलं की भाऊ तुमचे 2008पर्यंत जे मंजूर झालेले प्लॉट आहेत ते तुम्हाला देण्याचे मी कलेक्टर साहेबांना मी सांगितलेलं आहे. त्यांचाही अडथळा आता दूर झालेला आहे. आम्ही कलेक्टर साहेबांनाही सांगितलं, कलेक्टर साहेबांनी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी सांगितलं की तुम्हाला आमचा कोणत्याही प्रकारचा अडथळा राहिलेला नाही, तुमचे प्लॉट वाटप आम्ही आपलं ताबडतोब करत आहोत. त्यांनी आम्हाला 17 तारखे दिलेली होती, पण असं आमचं म्हणणं होतं की 17 तारखेचा आज जर झालं तर बरं होईल, कारण आम्हाला वारंवार असं तीनदा लेखी देऊन सुद्धा त्यांनी आमचं पुनर्वसन केलेलं नव्हतं. म्हणून त्याच्यासाठी आम्ही सर्व सात्रीचे नागरिक या ठिकाणी उपोषणाला आलेलो आहोत.
यापुढे तुम्हाला गिरीश महाजन यांची ही भेट झाली होती, त्यांनी काय सांगितलं?
यापूर्वी आम्ही गिरीश महाजन साहेबांचीही भेट घेतलेली होती. ते जलसंपदा मंत्री असताना त्या ठिकाणी आम्ही सर्व नागरिक त्या ठिकाणी गेलो. आमच्याबरोबर शिवराम काका सुद्धा होते. आम्ही काका साहेब आणि आम्ही सर्व त्या ठिकाणी गिरीश महाजन साहेबांना बोललो. महाजन साहेबांनी बी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की आम्ही प्लॉट वाटप ताबडतोब, मी कलेक्टर साहेबांना फोन लावतो आणि प्लॉट वाटप करायला तुम्हाला सांगतो.
आता मुख्य मागणी काय राहणार तुमची?
आमची मुख्य मागणी एकच आहे, आमचं लिगली काम आहे, आम्ही पुनर्वसन हे आमचे लिगली काम आहे. आम्ही जनतेसाठी आणि या देशासाठी आम्ही बराच मोठा त्याग करतोय का आम्ही घरदार सोडतोय आणि ते घरदार सोडायला आम्हाला कमीत कमी 25 ते 30 वर्ष झाली, पण हे आम्हाला प्लॉट वाटप करत नाही. आम्हाला ताबडतोब प्लॉट वाटप व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकीची आमची कोणतीही अपेक्षा नाही.
तुमचा रोष कोणावरती आहे?
आमचा रोष शासनावरती की कमीत कमी शासनाने आमची दखल घेतली गेली पाहिजे होती, कारण या ठिकाणी आमचा 5वा दिवस आहे. आमच्या आया बहिणी भगिनी सर्व या ठिकाणी गरीब मंडळी सगळी आलेली. आम्हाला कुणाला काय द्यायचं याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. फक्त आम्ही जे लोक त्या ठिकाणी आलेलो आहोत, जे सरकारने निर्गमित केलेले प्लॉट आहेत ते प्लॉट आम्हाला वाटप करण्यात यावे. आमचं कोणत्याही प्रकारचं म्हणणं नाही, जे सरकारचं आहे तेच आमचं म्हणणं आहे, फक्त त्यांनी द्यावं एवढीच आमची मागणी आहे.
किती वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे?
हा कमीत कमी 25 ते 26 वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे.
नाव आपलं?
माझं नाव राजेंद्र भाऊराव पाटील, राहणार सात्री, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
ओके.
आता आम्हाला फक्त पुनर्वसनाची गरज आहे. आम्हाला प्लॉट वाटप करून द्यायला पाहिजे. आमचा फक्त आम्ही आमच्या हक्काची लढाई लढतोय. आमचं असं काहीच म्हणणं नाही की आम्हाला शासनाने हे द्यावं का ते द्यावं. आमचे जे हक्काचं आहे, आमची जी माती आहे तिला आमच्या असं आत हवाले करून द्यायला पाहिजे. आमच्या गावाची आज अशी परिस्थिती आहे, घरं सगळे पडण्याच्या स्थितीत आहे. बाकीच्या लोकांच्या घरावर छत नाही आणि बाकीच्यांच्या आजूबाजू भिंती नाही. हे लोक अक्षरशः कागद लावून राहतात. ही बघा तुम्ही गावाची परिस्थिती कशी आहे, तुम्ही बघू शकता बॅनर लावलेला आहे, त्या बॅनरमध्ये बघा कशी परिस्थिती आहे आमच्या गावाची. घरं सगळे पळून गेलेले, लोक तशा घरांमध्ये राहत आहे. आमचा जीवन मरणाचा प्रश्न उठतोय हा दरवर्षी. दरवर्षी पावसाळ्यामध्ये घर गडता खाली आम्ही बादल्या लावून लावून पाणी झेलतो आणि ते पाणी फेकतो. आमच्या गावात जर आमचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, इकडनं नदी तिकडनं तापी आहे, मध्ये पाण्याचं हे येतं, मग आम्ही जायचं कुठे? आमचं जीवन मरणाचा प्रश्न तिथंच उठतोय, मग आम्ही इथंच बसून मरतो ना, कारण आम्ही तिथं मरण्यापेक्षा इथं मरतो. शासनावर आमची जबाबदारी राहील, आम्ही इथं बसून मरतो. आम्ही शासनाला वारंवार सूचना केल्या की आमचं गाव पुनर्वसन करून द्या, भूखंड वाटप करून द्या. तिथं सगळी प्रक्रिया झालेली आहे, तिथं टाकी झालेली आहे, शाळा झालेली आहे, ग्रामपंचायत झालेली आहे, गटारी झालेल्या आहेत, विजेचे पोल उभे केलेले आहेत. मग सात्री गावाचे गोळा आणले कुठे? ते गोळा अडतं का बरं आहे? कारण वरून शासकीय लोक त्याच्यावर लक्ष देत नाहीये आणि राजकारणी लोक आहेत त्याच्यामध्ये अडथळे घालतात. आता जे अनिल भाईदास पाटील यांनी जे पत्र दिलं होतं ते पत्र त्यांनी मागे घेण्याचा आमच्याशी संवाद केलेला आहे की बुवा मी ते पत्र मागे घेतो, तुमची पुनर्वसन प्रक्रिया होणार होणार म्हणजे होणार असं ते आम्हाला सांगताय, पण कधी होणार याच्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. आमचं पुनर्वसन हे लवकर व्हायला पाहिजे, पुनर्वसन करून द्यायला पाहिजे, प्लॉट वाटप करून द्यायला पाहिजे. आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, हाच आमचा शासनाला इशारा होता. आणि जर आमचं पुनर्वसनाची मागणी झाली, आम्हाला प्लॉट वाटप करून देणार, तर मग आम्ही इथून घरी जायला तयार आहे.
आज पाचवा दिवस आहे, आतापर्यंत कोणताही अधिकारी आले नाही.
नाही नाही, कोणीच अजूनपर्यंत आलेले नाहीये. जे कलेक्टर साहेबांचे असिस्टंट होते ते आले होते पहिल्या दिवशी की तुम्हाला आम्ही 17 तारखेला प्लॉट वाटप करून देतो बुवा, तुम्ही आता घरी जा. पण मग आम्हाला असं 2-3दा त्यांचं आश्वासन दिलं गेलं, लेखी आश्वासन असून ते त्यांच्या आश्वासनाला हे देत नाही आणि आमचं पुनर्वसन करून देत नाही. मग आम्ही किती दिवस वाट बघायची? आमचं आयुष्य का आम्ही जुन्या गावातच खपून द्यायचं आहे का?
आपलं नाव?
भाग्यश्री संदीप बोस.